प्रहार जनशक्तीचे डॉक्टर अरविंद कुळमेथे राळेगावात प्रस्थापित उमेदवारांविरुद्ध बनले सक्षम पर्याय. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून राळेगाव विधानसभा मतदारसंघात युवा नेते डॉक्टर अरविंद कुळमेथे प्रचारात आघाडीवर दिसत आहेत. आदिवासी बहुल राळेगाव भागात अनेक वर्षापासून प्रतिनिधित्व करत असलेले काँग्रेस आणि भाजपचे प्रस्थापित नेत्यांविरुद्ध या भागाचे युवा नेते आणि बिरसा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष असलेले डॉक्टर कुळमेथे प्रहार जनशक्ती पक्षाकडून पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढत आहेत. विशेष म्हणजे आदिवासी भागातील गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी MBBS doctor असताना सुद्धा शासकीय नोकरीचा त्याग करून अनेक वर्षापासून स्वतःला समाजकार्यात झोकून दिलं. या भागात आपल्या नेतृत्व क्षमतेमुळे त्यांच्या समर्थनार्थ युवक वर्गाची मोठी फळी त्यांच्यासोबत आहे. त्यांचे मोठे संघटन या आदिवासी बहुल भागात आहे. मागील अनेक वर्षापासून आदिवासी भागात समाजसेवेचं कार्य करत असताना त्यांच्या संघटनेनं आदिवासी समाजाच्या समस्या आणि मुद्द्यांवर अनेकदा सरकार आणि प्रशासनाला धारेवर धरलंय. आता या निवडणुकीत त्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं राळेगाव मतदारसंघात प्रचारात रंगत आली. डॉक्टर कुळमेथे या भागात आपल्या समाजसेवेने लोकप्रिय आहेत, त्यामुळे जनतेत त्यांच्यासाठी खूप सकारात्मक प्रभाव दिसून येतोय.